करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. वेळेला बघा आपल्याला गरज असते त्यावेळेला आपण लोकांची मदत घेतो आणि ज्या वेळेला लोकांना मदत लागते त्यावेळी आपण प्रत्यक्षपणे पुढाकार घेत नाही, एखाद्याला मदत करत नाही. परंतु संकट वेळी एखाद्याला मदत करणे तोच खरा मित्र. परंतु त्यापेक्षा बघा कसा भाग दिलेला आहे, कोणत्या चार लोकांची मदत घ्यायची नाही आहे ते सुद्धा आपल्याला भाग दिलेला आहे. बघा प्रत्यक्षपणे श्रवण करूया. ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे आपण विचार करत असतो की संकट वेळेला येणारं प्रत्यक्षपणे जो संकट येतो, जो प्रसंग येतो तो सांगून येत नाही, परंतु प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे श्रवण करूया. प्रत्यक्षपणे कोणत्या चार लोक बघा, एकेकाळी एक जंगलात बघा प्रत्यक्षपणे आपत्ती आली होती. अशी कशी काय आपत्ती घडली की त्या जंगलात वर्षभर पाऊसच पडला नाही. कसा भाग दिलेला आहे, पाण्याचा एक थेंबही नाही. आणि त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे पाऊस पडला नव्हता, त्यामुळे जंगलात राहणाऱ्या पशुपक्ष्यांसाठी खायला काहीच शिल्लक राहिलं नव्हते. सर्वजण भुकेने मरत होते. पशुपक्षी हळूहळू ते जंगल सोडून दुसऱ्या जंगलात जाऊ लागले होते. त्याच जंगलात कावळ्याची एक जोडी राहत होती. कावळ्याची ती जोडी झाडाच्या फांदीवर बसली होती. कावळ्याच्या या मादी कावळीला खूप भूक लागली होती, कारण 3 दिवस झाले होते. पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. कावळीला काही खायला मिळाले नाही. कावळी बसून फांदीवर इकडे तिकडे पाहत होती, कुठेतरी खायला काहीतरी शोधत होती. तोपर्यंत काय होतं की त्याच झाडाखाली एक कोल्हा मांसाचा तुकडा घेऊन येतो. कावळीने ते पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटले आणि कावळी कोल्ह्याला म्हणाली, कोल्ह्या दादा, मी 3 दिवसांपासून उपाशी आहे. आपण या मांसाचा तुकडा थोडासा मला दिला तर तुमचे फार उपकार होतील.
कोल्ह्याने कावळीकडे पाहिलं आणि कावळी तिच्या पतीसोबत बघा प्रत्यक्षपणे कावळ्यासोबत बसली आहे. हे पाहून कोल्हा हुशार होता, कारण कोल्हा एक चलाक प्राणी. कोल्ह्याला वाटलं की मांसाच्या तुकड्याने आपले पोट पूर्ण भरणार नाही आणि कावळीला आपल्याकडे बोलवण्याची ही चांगली संधी आहे. आणि कावळी बघा प्रत्यक्षपणे जवळ येताच आपण तिला मारून खाऊ, मग आपले पोट भरेल. मग कोल्हा कावळीला म्हणाला, घाबरू नकोस कावळीताई, खाली ये आणि मी तुला हे मांसाचे तुकडे मोठ्या प्रेमाने खायला घालते. कावळीही तयार झाली आणि जेव्हा ती कोल्ह्याकडे जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवतो. कावळा म्हणतो, वेडी झालीस का? अगं तो कोल्हा आहे, हा एक शिकारी आहे. जर तू खाली गेलीस तर तुला मारून खाईल. कावळी म्हणते, असं काही होणार नाही, मी नक्कीच जाईन, तो असे काहीच करणार नाही. कावळा पुन्हा समजावतो, माझा मुद्दा समजून घे, त्याच्याजवळ जाऊ नको, नाहीतर तो तुला मारून खाईल. तरीही कावळीला कावळ्याचं बोलणं समजत नाही. तर कावळा म्हणतो, तुला तसं समजणार नाही, चल तुला एक गोष्ट सांगतो, मग तुला समजेल. माझी गोष्ट लक्षपूर्वक ऐक आणि नंतर पुढे जायचं की नाही ते तू ठरव. कावळी तिथे बसते, कोल्ह्याजवळ जात नाही आणि कावळ्याची संपूर्णपणे गोष्ट ऐकू लागते. कावळा बोलू लागला आणि समजावू लागला, ऐक कावळी, काही काळापूर्वी याच जंगलात एक वटवृक्ष होता आणि याच वटवृक्षाच्या एका पोकळीत एक पोपट आणि मैना राहत होती. म्हणजे पोपटांची जोडी असायची. आणि दुसऱ्या पोकळीत प्रत्यक्षपणे बघा कसा भाग दिलेला आहे, ज्याप्रमाणे त्याच वटवृक्षात एक साप राहत होता. इथे मैनेने घातलेली सगळी अंडी तो साप खात असे. मैना जेव्हा अन्नाच्या शोधात जायची तेव्हा तो साप बाहेर येऊन अंडी खात असे. कधी कधी साप पिल्लांनाही खात असे. हे पाहून मैना खूप अस्वस्थ झाली. मैनासोबत असे अनेकदा घडले. मैना खूप दुःखी झाली आणि तिथेच रडत बसली. पोपटही बसून रडत होता. मग काय, त्याच वटवृक्षाच्या एका फांदीवर एक पानकावळा येऊन बसायचा आणि पानकावळा मैना रडते हे पाहताच पानकावळ्याने मैनाला विचारलं, मैना काय झालं, तू रडत का आहेस? मैनाने संपूर्ण कहाणी सांगितली आणि म्हणाली, माझ्यासोबत असे अनेकदा घडले.
प्रत्येक वेळी जेव्हा मी अंडी घालते, प्रत्येक वेळी जेव्हा मला मुलं होतात, तेव्हा तो साप बाहेर येतो आणि आमची अंडी आणि मुलं खातो. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, कसं संकट ओढवलेलं आहे, परंतु त्या संकटाचा सामना करण्यासाठी प्रत्यक्षपणे बघा पुढचा भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे याचा मला खूप त्रास होत आहे आणि आम्ही काहीच करू शकत नाही, आम्ही त्याच्याशी लढूही शकत नाही, कारण तो खूप धोकादायक आहे, तो खूप दुष्ट आहे. मैनाची अशी वेदनादायक कहाणी ऐकून पानकावळ्याला दया येते आणि पानकावळा म्हणतो, तू आमच्याबरोबर चल, जवळच एक तलाव आहे आणि त्यातून आपण मासे पकडू. मैना म्हणते, बघा तू काय बोलतोस, मला समजलं नाही. मग पानकावळा सांगतो, जेव्हा शत्रू बलाढ्य आणि मोठा असतो ना आणि त्याच्याशी जाऊन युद्ध करणे शक्य नसते, तेव्हा त्याला हुशारीने पराभूत केलं पाहिजे. मैना म्हणाली, ते कसं? मग पानकावळा सांगतो, जवळच्या तलावातून आपण काही मासे पकडू आणि थोड्या अंतरावर मुंगुसाचं बिल आहे आणि त्या मुंगुसाच्या बिलाच्या दारात आपण एक मासा ठेवू, पुन्हा काही अंतरावर एक मासा ठेवू, असे करत करत शेवटचा मासा सापाच्या बिळापर्यंत ठेवू. मुंगूस बाहेर पडताच तो मासे खात खात सापाच्या बिळापर्यंत पोहोचेल आणि सापाला बघून तो त्याला मारेल. मग तुमच्या शत्रूचा नाश होईल. मैनाने पानकावळ्याकडून अशी गोष्ट ऐकली तेव्हा तिचा विश्वास बसला. ती पानकावळ्यासोबत जाते आणि तलावातून मासे पकडते. सर्वप्रथम मासे मुंगुसाच्या बिलाच्या दारात ठेवते. त्यानंतर थोड्या अंतरावर एक मासा, असंच करत करत सापाच्या बिलाच्या दारापर्यंत पोहोचतो आणि दारावर एक मासा ठेवून वर झाडावर बसतो. पण पानकावळा मैनाला म्हणू लागला, आता थांब, थोडा वेळ थांब, आता बघ काय घडते ते. काही वेळाने काय होते, जेव्हा मुंगूस त्या बिळातून बाहेर येतो तेव्हा त्याला दारात मासा पडलेला दिसला. तेव्हा तो देवांचे आभार मानू लागतो आणि म्हणतो, प्रभू, आज तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा केलेली आहे. जे अन्न आमच्या समोरच आणलं आहे. मुंगूस मासा खातो. त्यानंतर मुंगूस पुढे सरकतो आणि पुढे त्याला दुसरा मासा सापडतो. मग तो तो सुद्धा मासा खातो. मग पुढे सरकतो आणि त्याला एक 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 मासे मिळत राहतात आणि तो एक एक मासा खात खात जो साप जिथे राहत होता त्याच ठिकाणी आला. त्याच्या दारात एक मासा पडलेला होता. मुंगुसाने ते मासा खाल्ला. मग त्याने विचार केला, याचे कारण काय? एक एक करून मासे मला मिळत राहिले आणि आम्ही खात राहिलो आणि इथे आलो. हे कोणाचे तरी घर आहे असे दिसतं. आमच्यावर कोणी काही युक्ती तरी केली आहे आणि आमच्याशी कोणीतरी खेळ खेळत आहे, का का माहीत नाही.
चला थांबूया आणि पाहूया या बिळातून कोण बाहेर येतोय. तो मुंगूस त्या सापाच्या बिळाच्या दारात बसतो आणि वाट पाहू लागतो. त्याला वाटतं की कोणीतरी असेल तर काही वेळात तो नक्कीच त्यातून बाहेर येईल. काही वेळाने जेव्हा साप बाहेर येतो आणि मुंगूस सापाला पाहतो तेव्हा साप आणि मुंगूस यांच्यात भयंकर भांडण होतं. शेवटी मुंगूस जिंकतो आणि साप मरतो. हे पाहून मैना खूप आनंदी होते आणि झाडाच्या फांदीतून पाणकावळ्याला हाक मारते आणि मनापासून आभार मानते, कारण या सापामुळे मी खूप अस्वस्थ झाले होते. आज तुम्ही आमच्या शत्रूला ठार केले, मी तुमचे खूप आभारी आहे. मैना खूप खुश झाली. इकडे मुंगुसाला दिसलं की वर पोपटांची जोडी बसलेली आहे. त्यामुळे मुंगुसाला समजलं याचा अर्थ असा की बघा, सापळा हा मैनेने रचला होता. तेव्हा मैना मुंगुसाला ही सर्व कथा सांगते. त्यानंतर मुंगूस म्हणतो, मैना, तू वरून माझे आभार मानत राहशील का की खाली येऊन thank you म्हणशील? ती मैना मुंगुसाजवळ जाऊन बसते आणि मुंगूस तिच्यावरही हल्ला करतो आणि मैनाला मारतो आणि मारून खातो. पोपट विचार करतो की एका शत्रूपासून दूर जाऊ शकला नाही तोपर्यंत दुसरा शत्रू हजर झाला. हीच गोष्ट समजावून सांगताना कावळा कावळीला सांगतो की मैना एका शत्रूपासून सुटते पण दुसऱ्या शत्रूच्या तावडीत अडकते आणि मैना मरण पावते, कारण तो मुंगूस शत्रू आहे, तो आपल्याला सोडणार नाही हे ती विसरली होती. म्हणूनच कावळी आता जाऊ नकोस, तो तुझा आणि माझा शत्रू आहे, तो तुम्हाला नक्कीच मारेल आणि चुकूनही या चौघांची कधीच मदतीची याचना करू नये. कावळीने विचारले, कोण चौघे? कारण कावळ्याबद्दल कावळीची कुतूहलता आता वाढत चालली होती. कावळी विचार करू लागली की कोणती चार माणसं आहेत ज्यांच्याकडे माणसाने कधीही मदत मागू नये. मग कावळा सांगतो, तुमचा शत्रू जर तुम्ही शत्रूकडे मदतीसाठी भीक मागायला गेलात तर तो शत्रू मदत करणार नाही, तो तुमच्यावर हल्लाच करेल, तुमचे नुकसानच करेल. त्यामुळे शत्रूकडे कधीही मदतीची याचना करू नये. दुसरा म्हणजे गर्विष्ठ. तुमचा मृत्यू झाला तरी गर्विष्ठ व्यक्तीकडे मदतीसाठी कधीही जाऊ नका, कारण जर तुम्ही गर्विष्ठ व्यक्तीकडे गेलात तर तो तुमचा अपमानच करेल आणि तुम्हाला काहीही देणार नाही. तिसरा म्हणजे कपटी माणूस. मदतीसाठी कधीही ढोंगी कपटी व्यक्तीकडे कधीही जाऊ नका, कारण जे ढोंगी असतात ना ते फसवे शब्द बोलतात आणि फसवणूक नक्कीच करतात. ते कधीही मदत करणार नाहीत, परंतु त्यांच्या कपटीने तुम्हाला कुठेतरी अडकवतील, ते तुमचा गैरफायदा घेतील आणि तुम्हाला सोडून देतील. त्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होईल, तुम्हाला कळणारसुद्धा नाही आहे.
चौथा म्हणजे व्यसनी. कधीही व्यसनी व्यक्तीकडे मदतीसाठी भीक मागू नका. जसे की तुम्ही कुठेतरी जात असाल, वाटेत उभे असताना तुम्हाला कोणतेही वाहन सापडत नाही आणि कुठून तरी एक मद्यधुंद दुचाकीस्वार येतो आणि तुम्ही त्याला हात करता, तो थांबतो आणि त्याच्या बाईकवर तुम्ही बसता. तो दारूच्या नशेत असल्यामुळे नशेत असलेला माणूस बाईक कसा चालवतो हे तुम्हाला माहीत आहे. तो तुम्हाला नक्कीच कुठेतरी खाली पाडेल किंवा खड्ड्यात पाडेल, स्वतः मरेल आणि तुम्हालाही मारेल. त्यामुळे अशा व्यक्तींकडे कधीही मदतीची याचना करू नका. कावळ्याचं बोलणं ऐकून कावळीला समजलं की तिचा पती म्हणजे तिचा नवरा कावळा खरं बोलतोय, म्हणून ती कोल्ह्याजवळ जात नाही. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. जोपर्यंत बघा काळाची बावडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोड माय बाप. कोणाच्या तरी तावडीतून सुटायचं आहे, परंतु प्रत्यक्षपणे काय असणं आवश्यक आहे? सामर्थ्य असणं आवश्यक आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.